In a vibrant but silent corner of our city, young Jigar had a unique story to tell. Jigar grew up believing he was just like his parents, who couldn't hear and speak. With Touch, Talk, Play, Sujata Tai unlocked a world of communication for Jigar. Tai introduced Jigar to newfound words and language, enabling him to interact with all other children more effectively. Jigar's newfound voice and the realization that he could communicate with the world.
ये नहीं बोलता था, अभी ये बोलने लगा.
अच्छा.
हाँ, पहले जाता था पर बोल नहीं पाता था. मतलब Anganwadi गया, जैसे सब आधा वहाँ से सीखा, आधा हम लोग आए जब भी गाँव से तो हम लोग सीखे.
तर मला तुमचा प्रश्न आहे की जसं तुम्ही आरंभची ट्रेनिंग घेतली, तर तुम्हाला काय वाटतं की ट्रेनिंग घेऊन मुलांबरोबर तुमचं इंटरॅक्शन आणि ते कसं वाढलं?
म्हणजे आधी पण आम्ही शिकवतच होतो मुलांना, पण आरंभच्या ट्रेनिंगपासून आम्हाला म्हणजे असं कळलं की मुलांना कसं स्पर्श, संवाद म्हणजे कशाप्रकारे बोललं पाहिजे. मग हे सगळं आम्ही अंगणवाडीमध्ये त्यांचं घेत होतो. आणि ॲक्च्युली लॉकडाऊनच्या नंतर जास्त मुलांवर जास्त इम्पॅक्ट पडला. हा 2 वर्षाचा होता, पण हा अजिबातच बोलत नव्हता. त्या Aarambh ट्रेनिंगमुळे मग नंतर आमची ट्रेनिंग झाली आरंभची. मग तेव्हा आम्हाला भरपूर सांगितलं की मुलांशी कसा संवाद साधायचा, कसा स्पर्श त्यांचं हे करायचं. मग त्याच्यानंतर आम्ही त्याला हळूहळू एक एक शब्द बोलायला सांगितला किंवा अंकल एक कसं करावं किंवा ABCD वगैरे कशी बोलायची. आम्ही चित्र दाखवली त्याला, त्या चित्रामध्ये काय काय आहे, हां, कावळा म्हणजे स्टोरी सांगत होतो. आणि मग स्टोरीमध्ये मग त्याला एक एक शब्द आम्ही बोलायला सांगायचो. आणि मग तो हळूहळू स्टार्टिंगला त्याने एवढा रिस्पॉन्स नाही दिला, तर आम्हालाही वाटलं की कदाचित नाही बोलू शकणार. पण मग हळूहळू तो लागला बोलायला.
हं.
म्हणजे बाय बाय करायला लागला किंवा मला टीचर, बाई असं काही काही बोलायला. आणि दुसऱ्या मुलांबरोबर सोबत खेळता खेळता ना तो खूप छान हे करायला लागला की रिस्पॉन्स द्यायला लागला मुलांना सुद्धा दुसऱ्या. आणि आता छान म्हणजे प्रगती भरपूर आहे त्याची, सगळं बोलतो तो.
आरंभच्या ट्रेनिंगमुळे तुम्हाला पोरांबरोबर बोलण्यात आणि सपोर्ट देण्यात किती फरक जाणवला?
खूप फरक जाणवला. ॲक्च्युली आम्ही आधीसुद्धा अंगणवाडीमध्ये गाणी, गोष्टी हे सगळं घेत होतो. पण आरंभाच्या ट्रेनिंगपासून आम्हाला कळलं की मुलांशी संवाद कसा साधायचा, स्पर्श करून त्यांच्याशी कशी जवळीकता साधायची. आणि आम्ही भरपूर ॲक्टिव्हिटी घ्यायला लागलो त्याच्यानंतर. भरपूर त्यानंतर गृहभेटी जास्त प्रमाणात वाढल्या आमच्या. आम्ही मग त्यांच्या ना पालकसभा घ्यायला लागलो. पालकसभेमध्ये मग आम्ही म्हणजे जसं मुलांचा खेळ घेतो ना, तसंच पालकांचा खेळ घ्यायला लागलो आणि त्यांना सांगायला लागलो की अशा प्रकारे तुम्ही त्यांची घरी पण खेळ घ्या, त्याच्याने मुलांची म्हणजे बौद्धिक ही शक्ती वाढते. 60,000 शब्द म्हणजे कॅपॅसिटी असते मुलांची की ती तेवढे शब्द कॅच करू शकतात. कारण आमच्याजवळ जास्तीत जास्त ते 2 तास असतात, पण 2-3 तास असतात, पण घरी मुलं जास्त असतात. मग आम्ही पालकांना जास्त ते सांगितलं की तुम्ही ना त्यांच्याशी म्हणजे ओरडू वगैरे नका, त्यांना त्यांच्या प्रश्नांना प्रत्येक वेळेस उत्तरं देत जा, किंवा काही पालक कसे लगेच ओरडतात मुलांना, ते तसं काही करू नका.
Jigar's journey is a testament to the power of belief and the nurturing touch of Anganwadi workers. Aarambh training has empowered not only Anganwadi Tais like Sujata, but through them an entire community.